भैया, आप फोटोग्राफर है? हाँ, गवर्नमेंट का है? थोड़ा सा कार्ड दिखाओ.
कार्ड पात्रा के पास.
नहीं, वो अभी दिखाओ, नहीं तो पात्राओं को लेके आओ.
आपका नाम क्या है?
आप आपका नाम क्या है?
अजय कुमार.
अजय कुमार. कहाँ से आए?
सर, हम लोग बिहार से.
बिहार से आए. कब आए?
सर, इधर से नौ साल पर दूसरा काम करते थे.
आपका आपके पास रेसिडेंट सर्टिफिकेट है?
सर, पुलिस कार्ड सब कुछ है, पंद्रह साल.
पुलिस कार्ड नहीं, लाइसेंस है? दो, दिखाओ. नहीं ना तो मैं कहाँ से आए तू? कहाँ से आए? क्या, कहाँ से आए तू? बोल तो सही.
थंयसर इल्लिगली हे करता ते ऑलरेडी आमच्या लोकल पुलीस स्टेशनाक इंटिमेट केल्ले आहात आनी ते कंटिन्युअसली आपलो ड्रायव्ह चालू केला. एस पी म्हाजे कडेन उलयला, एस पी कडेन दोन तीनदां कंटिन्यू उलयला. तो आनी पणजेच्यान टीम घेवन ड्रायव्ह स्टार्ट केल्ले आसा. तो मॅक्झिमम जाता तितके हे सिजनाक आमी जाता तितके बंद करतले. पूण हे करता आसतना आमचे स्थानीक जे थंयसर वेवसाय करता तेंच्यांनी अंडरस्टँड करूंक जाय. आपल्या काही स्वार्था खातीर तांकां आसरो दिवप हें चुकीचें. कित्याक खूब फावटी पुलीस वयतात, कित्याक पुलिसान जेन्ना रिपोर्ट येता, खूब फावटी पुलीस वयतात तेन्ना ते झाप करून वयतात आनी तेंच्या रेस्टॉरंटान बीन वचोन रावतात आनी मागीर थंयसरलो मॅनेजर जो भायलो कोण चलयता तो सांगता, नाही, वो हमारा स्टाफ आहे म्हणटा. थोड्या वक्तान मागीर पुलीस गेल्यार सोमते वयतात आनी हे करतात. म्हणजे हे तुमच्या नजरेक कित्याक हाडटात? हे आमी उलय म्हणटाना म्हणटात की अरे, हे बऱ्या पैकी अमके अमके हे लोक अशे करतात, इलिगल एक्टिविटीज करतात. पूण आमच्या स्थानिकांनी जेंच्या जेंकां भायल्या लोकांक चलोवंक दिल्यात तेंच्यांनी तांकां स्ट्रिक्टली सांगूंक जाय, बाबा, अशे अशे एक्टिविटीज करपाचे न्हू आनी अशें खंय तरी तेंच्यांनी स्टॉप करपाक.
पण ह्या हितून तुमचेच पुलीस हितून इन्वॉल्ड आसात.
पळय, पुलीस इन्वॉल्व आसा की ना विथ एविडन्स प्रूफ जाता. जेन्ना एक दोन, हांव नांव घेना, एक दोन पुलिसांची मिसबिहेव जाता म्हणून अशें कळ्ळें उपरांत इमिजिएटली तांकां थंयच्यान काडून उडयले आनी लोकल दुसरे कडेन ड्युटी घातल्या. सो असले कितें जर पुलीस म्हणटात ते थंय खंय इनवॉल्व जाला आनी आमचे कडेन नजरेक येयले, कानार पडले जाल्यार आमी इमिजिएटली एक्शनूय घेता तेंचे. हांव म्हणटा तशें पुलीस काम करता तशें आमच्या स्थानिकांनी तितलेच रिस्पॉन्सिबल आसूंक जाय जो त्या वेवसायान कोस्टल बेल्टाक आसता तेन्ना.
रातच्या टायमाचेर धाच्या उपरांत मोठ्या प्रमाणान वेश्या वेवसायाची भुरगीं थंय दिसलेली आसता.
तेकाच लागून हेचेर ऑलरेडी हांव आमी उलयल्यात. एस पी स्वता म्हाजे कडेन आमी मिटींग घेतल्या, स्वता हांगासर ऑन सायड येयला, P I, D Y S P, S P तेंच्यांनी कंटिन्युअसली ड्रायव्ह चालू केला. पयर एक फॉरेनर्स, काही फॉरेनर्स म्हणजे जे तुमकां दिसतात कंटिन्युअसली धा उपरांत तूं म्हणटाय तशें, तांकां एरेस्टूय केल्ले आहात. म्हणजे आमचो दिपोत्सव आसतना सुद्दां हांगासर पुलिसांनी आपलें काम केल्लें आहा. म्हणजे जे ते थंयसर इलिगल एक्टिविटीज करतात ते अपडेट म्हाका कंटिन्युअसली दीत आसतात. म्हणजे आमी हांवें स्ट्रिक्टली पी आयकूय सांगलां, डी वाय एस पीकूय सांगलां की प्रॉस्टिट्युशन जर चलता आनी नांव जर गांवचें नांव, बिचाचें, आमच्या ट्युरिजमाचें नांव पिड्ड्यार जाता जाल्यार हे आमकां काळजी घेवची पडटली आनी स्ट्रिक्ट एक्शन घेवचें पडटलें. त्या प्रमाणे ते करता.
ना, पूण ते जेन्ना पुलीस जेन्ना हांगा येता तेन्नाच तांकां सुगावो लागून ते कशे वयतात, कारण त्या हितून पुलीस येता.
हांव तुका तेंच तुका वदूच्यान सांगता, आमचे स्थानीक जे भायल्या लोकांक रेस्टॉरंटचो बिजनस करपाक, ट्युरिस्ट बिजनस करपाक दितात, तेंच्यांनी पयलीं म्हटल्यार अंडरस्टँड करून घेवंक जाय, हे इलिगल एक्टिविटीज मोटिवेट आनी प्रमोट करपाक जायना. हांव हांव अजून सांगता, पुलीस आपलें काम करतले, पुलीस थंय पावच्या पयलींच गायब जातात, हे कशें जातात ह्यो प्रश्न येता.
येस येस.
मागीर थंयसर ते जेन्ना धरतात तेन्ना सांगतात आपलो स्टाफ म्हणून. म्हणजे हे कोण करतात, कित्याक करतात ते आमकां सगळें अंडरस्टँड करूंक जाय आनी तेचेर एक्ट करपाक जाय.
जिल्लो फाल्यां सकाळी जर लोकल जर मेळ्ळा तेंचेर एक्शन जातलें.
इल्लिगल एक्टिविटीज कोणूय करता, लोकल जावं किंवा भायलो जावं, कायद्या प्रमाणे तेचेर एक्शन घेतली.